नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, फॅमिली पेन्शन सदुसष्टव्या वर्षापर्यंत मिळणार, दोन पत्नी असतील तर कुणाला मिळेल पेन्शन, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. जर एखाद्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला सात वर्षे किंवा वयाच्या सदुसष्टव्या वर्षापर्यंत वाढीव दराने कुटुंब पेन्शन मिळेल, असे केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे. निवृत्तीचे वय काहीही असले तरी हा नियम सर्वांना लागू असेल. पहिली पत्नी जिवंत असताना दुसरा विवाह केल्यास विवाह अवैध मानला जाईल. अशा प्रकरणात दुसरी पत्नी पेन्शनसाठी पात्र नाही. कुणाला मिळेल पेन्शन? पेन्शनवर पहिला हक्क मृत कर्मचाऱ्यांच्या पती किंवा पत्नीचा आहे. यात निवृत्तीनंतर लग्न केलेले किंवा कोर्टाने वेगळे केलेले असले तरी त्यांना लाभ मिळेल. यानंतर मुलांना अधिकार मिळतील. यामध्ये दत्तक आणि सावत्र मुलांचाही समावेश असेल. नंतर अवलंबून असलेल्या पालकांना, शेवटी मानसिक किंवा शारीरिक अपंगत्व असलेल्या भावंडांना तिसऱ्या लाभाचा हक्क असेल. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.